काय?
लोहा प्रीमियर लीग 2025. पुढचा चेंडू राजूचा. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू टाकला तो राजू यांनी. अशाच गोलंदाजीची आवश्यकता. सचिन मोरे अतिशय संत गतीने संयमाने खेळतो तो सचिन मोरे. आणि बाद झाला तो सचिन. 37 धावेवर दुसरं विकेट घेतलं तो लोहा प्रीमियर लीग 2025 पर्व 15वे. अतिशय नियोजनबद्ध आणि दर्जादार खेळाचं आपल्या लोहा शहरामध्ये लाईव्ह स्कोर, लाईव्ह मॅच घरी बघून सुद्धा, बसून सुद्धा आपल्याला बघता येतं, अशी व्यवस्था करणारे आमचे मार्गदर्शक सोनदादा संगेवार, अनिलदादा धुतमल, पप्पू चव्हाण, गजानन चव्हाण आणि अविनाश पाटील पवार आणि त्यांच्या सोबत सहकार्यातून सर्वांच्या अतिशय दर्जेदार खेळ लोहावासियांना व लोहा तालुक्यातील खेळाडूला व प्रेक्षकांना आनंद घेण्याचा नेत्रदीप कार्यक्रम असा राबवलेला, यांचे करावं तेवढे कौतुक कमी. पुढचा गोलंदाज आहे तो गंगाधर चव्हाण. स्ट्राईकवर आलाय तो शुभम स्वामी, सॉरी, महेश काळेकर. शुभम सोमानी.
वाटते स्लो यायलाय म्हणून स्पिन होते बॉल.
उत्कृष्ट असा टोलावून दिला आणि एक धाव. धाव संख्या झाली ती 38 धावा. निव्याचे सरपंच गजानन पाटील मोरे यांचं कमिटीतर्फे हार्दिक स्वागत. पुढचा चेंडू गजाननचा शुभमसाठी. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू लेग साईडच्या दिशेने गेलेला आणि हा वाईड चेंडू. वाढती धावसंख्या 39 धावा.
नाही, या बी चांगले आहेत.
पुन्हा वाईड. दिशा भरकटलेला गंगाधर. गंगाधरला लाईनवर येण्याची आवश्यकता. बाईच्या दोन धावा, धावसंख्या 42 धावा. चौथा चेंडू घेऊन येतोय तो गंगाधर. एक धाव, धावसंख्या 43. अतिशय उत्कृष्ट असा टोलावून दिला आणि चार धावा. मारुती रोखू शकला नाही. धावसंख्या झाली ती 43 धावा, 47 धावा, सॉरी. 5 षटकाच्या समाप्तीनंतर 47 धावा 2 विकेटच्या मोबदल्यात. 60 चेंडू मध्ये 102 धावाची आवश्यकता. लोहा वॉरियर संघाला.
किती झाले आता? किती झाले आता? 42 म्हणजे
फोटो बरोबर नका कम नका म्हणा.
5 ओव्हर झाले ना? 30 बॉल झाली.
दुपारच्या सत्रातील सामना. टायगर 11 वर्सेस RCB यांच्यातील हा रंगतदार सामना आहे. पुढचा षटक घेऊन येत आहे तो राजू.
75,000 मागू. 50,000 रुपये रक्कम दिली.
अतिशय उत्कृष्ट असा षटकार लगावलेला शुभम सोमानी यांनी. डावखुरा फलंदाज, नेत्रदीप असा षटकार लगावला तो शुभम सोमानी यांनी.